Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. औसा व लोहारा तालुक्यात दमदार पाऊस आणि घरांचे नुकसान, बांधकाम केलेली विहीर कोसळली. प्रतिनिधी अमर जाधव. लातूर osmanabad जिल्ह्यातील औसा व लोहारा तालुक्यातील अनेक घरांचे व शेतीसह विहिरीचे नुकसान गेल्या 4 दिवसापासून चालू असलेल्या पावसामुळे लोहारा तालुका व औसा तालुक्यातील आणि गावातील घरांचे अतोनात नुकसान झाले असून गावातील शेतामध्ये पाणी साचल्याने घरांची पडझड, शेतीचे बांध फुटणे अशा घटना घडल्या आहेत. लोहारा गावातील संतोष तेली यांच्या घराचे नुकसान झाले असून विहीर कोसळली आहे. अनेक शेतकऱ्यांचे बांध फुटल्याने शेतातील माती ओढ्यास वाहून गेली आहे. अनेक गावातील रस्ते वाहून गेल्याने नागरिकांना संकटांना सामोरे जावे लागत आहे. Vishwa 24 News प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर.
नाही. आहा, मी आहो उमठेली उमठेली माझा पोरा आहे. लय पाणी थांबलेलं आहे शहरात. बंधारा फुटल्याची शक्यता आहे. टम्मणी.
जाऊ तिकडं आता चप्पल हातात घेऊ. चप्पल घसरतेच बघ अजून. चप्पल तुटते नाही तर ती गुंडीमधली तुटली काय?
कसं चालू आहे पाणी?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.